ही जी एस टी होती कोणती होती?
शिंदखेडा शिंदखेडा
हां, शिंदखेडा. इथून किती वाजायला निघाली होती?
सव्वा
हं?
सव्वा आठ.
सव्वा आठ. किती प्रवासी होते अंदाजे?
पंचवीस प्रवासी असतील, वीस पंचवीस वीस पंचवीस प्रवासी असतील.
हां, वीस पंचवीस. आणि कश कशामुळे झाला दादा अपघात? समोरून काही आलं तर?
मी टर्न मारला, टर्न मारल्यानंतर समोरून ट्रकवाला आला, त्याने धडक त्याने धडक दिली.
ट्रकवाला आला असं? ट्रकवाला अंगावर आला होता का?
नाही, मी टर्न मारला ना,
टर्नवर झालेला आहे काही?
दबाशी फाट्याला टर्न मारला,
हो. मग तो जो तुमच्या अंगावर आला होता तो निघून गेला का, का त्याला पण ठोकला गेला आहे?
त्याचा नाही बघितला आपण काही.
आपली गाडी पलटी झाली का फक्त?
नाही,
हं? ठोकली गेली?
ठोकली त्याने, धडक दिली त्याने. ट्रकवाल्याने धडक ट्रकवाल्याने धडक दिली.
झाडाला ठोकली गेली? ट्रकवाल्याने ठोकली. ही एस टी किती वाजेला निघाली होती?
आम्ही साडेआठला स आठ आठ दहाला निघालो जवळपास.
कुठून?
शिरपूरहून.
शिरपूरहून. कोणती एस टी होती?
शिरपूर शिंदखेडा.
शिरपूर शिंदखेडा.
हो.
साधारण किती प्रवासी होते अंदाजे?
दहा पंधरा लोक होते. दहा पंधरा.
दहा पंधरा लोक एस टीमध्ये होते.
हो.
अपघात घडला तेव्हा?
दहा तेव्हा एकच जण दबाशीला उतरले होते.
हं.
बाकी मग चौदा तेरा चौदा लोक होते गाडीमध्ये.
तेरा चौदा लोक होते का? अपघात कशा कारणाने घडला असेल बरं?
ते काय मी बुकिंग करून आलो आहे ना पुढं, त्याच्यामुळे माझं काही एवढं लक्ष नव्हतं. पण आम्ही टर्न मारला ना दबाशी फाट्याला, टर्न मारल्यावर ट्रकवाला डायरेक्ट मध्यभागी ठोकला गेला.
हं. ट्रकवाला अंगावर आला होता का, त्याच्यामुळे अपघात झाला?
हम्म.